आणि अर्धा तास आपल्याला केक बेक करायला ठेवायचा होता. तर तो कसा झालाय आता आपण तो पाहणार आहे. असा मस्त त्याचा छान बेक झाल्यानंतर असा सुगंध सुटलाय आणि आता आपण पाहूया आपला केक कसा बेक झालाय ते. तर आपण चेक करूया. तर पाहू शकता तुम्ही, केकला जवळजवळ आपल्या चाळीस मिनिटं कंप्लीट झालेले आहे. तर असं आपण चेक करून पाहू शकता केक कसा झालाय तो. तर असा टम्म फुगलाय आणि डिझाईन सुद्धा अतिशय सुंदर झाली आहे. आणि आता आपण याला चाकू घालून टेस्ट करून पाहूया. चेक करायचंय आपल्याला हा की हा कुठे चिपकतोय का. तर हे पाहू शकता, पूर्ण क्लीन चाकू निघालेला आहे आणि आपला केक एकदम परफेक्ट बेक झालाय. तर असं झाकण ठेवायचं आहे आपल्याला याच्यावरती आणि पाच मिनिटं त्याला होऊ द्यायचंय आणि गॅस बंद करून असाच दहा पंधरा मिनिटं त्या गरम रेतीवरती आपल्याला हा केक ठेवायचा आहे. त्यामुळे तो एकदम व्यवस्थित सेट होतो आणि मग थंड झाल्याच्या नंतर तो आपण कट करून पाहणार आहोत कसा झालाय तो. पण अतिशय सुंदर त्याचा रंग आलाय. तर याला मार्बल केक बोलतात, कारण आपण याचं असं छान शेडिंगमध्ये केलाय तो, पण खूप छान कुक झालाय. तर फक्त मला तुम्हाला आता केकच दाखवायचा होता आणि खरंच खूप सुपर असा हा केक झालाय. वाव! फक्त केकला आपण मी तुम्हाला दाखवते फक्त. वाव! पाहू शकता इतका छान झालाय ना हा केक, खूपच सुंदर झालाय.